नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे पहा महाराष्ट्राचा भूगोल. यावरती आपण रिव्हिजन म्हणून प्रश्नसंच घेत आहोत आणि हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला स्टेट बोर्ड या पुस्तकातील घेतलेले आहेत. म्हणजे जेवढे काही आपल्याला चौथी इयत्ता चौथीचं जे भूगोल आहे त्यामधील महत्त्वाचे प्रश्नसंच घेत आहोत. म्हणजे हे जे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेण्यात देखील आलेले आहेत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न येणारी जी शिक्षिका भरती असणार आहे त्यासाठी इम्पॉर्टंट ठरणारे हे प्रश्न असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांचेही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश हा सर्वात लहान व डॅश हा सर्वात मोठा जिल्हा आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी प्रश्न काय विचारला आहे पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान व क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक चार, तर मुंबई शहर आणि अहमदनगर. लक्षात ठेवा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हा जो आहे हा सर्वात मोठा जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे जे प्रश्न असतात पहा हे आपल्याला शिक्षक जी भरती निघणार झाले सुरू झालेली आहे पहा टीईटी, तर त्यामध्ये आपल्याला हे समाजशास्त्र आणि सोबतच पहा जे आपल्याला समाजशास्त्रावर आधारित अशाच पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, फेकरी हा औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा फेकरी औष्णिक विद्युत केंद्र जे आहे हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर भुसावळ या ठिकाणी आहे पहा फेकरी औष्णिक विद्युत केंद्र. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कळसुबाई या शिखराची उंची किती मीटर एवढी आहे? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यावरती आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वात पहिला प्रश्न आहे की आपल्या राज्यातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई. लक्षात ठेवा मित्रांनो, कळसुबाई हे जे आहे हे आपल्या राज्यातील सर्वात उंच शिखर आहे. यानंतर प्रश्न विचारला जातो की हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर पहा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्यामध्ये ते स्थित आहे. अजून एक प्रश्न आहे की कळसुबाई शिखराची उंची किती आहे? तर उंची आहे याची ऑप्शन क्रमांक तीन, एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर एवढी उंची आहे कळसुबाईची. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्यापर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती पूर्ण केलेल्या एका फेरीस डॅश असं म्हटलं जातं. पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि यातील सर्वच्या सर्व प्रश्न आपण जे स्टेट बोर्डचं चौथीचं पुस्तक आहे भूगोलाचं त्यामधील हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल खूप प्रमाणात दिलेला आहे, त्यातीलच हा देखील मित्रांनो प्रश्न आहे. तर एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्यापर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती एक फेरी पूर्ण केली, त्या फेरीला काय म्हटलं जातं? तर त्या फेरीला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक दोन, तर त्याला महिना म्हणजे मंथ असं म्हटलं जातं. ऑप्शन दोन उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? दरकेसा टेकड्या ह्या ज्या आहेत ह्या राज्यातील आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर गोंदिया हा जो जिल्हा आहे गोंदिया, गोंदिया या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत पहा दरकेसा टेकड्या. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, हा सर्वात कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे, कारण काही काही ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर वेगळं दिलेलं आहे, या ठिकाणी वेगळं दिलेलं आहे, लक्षात ठेवायचंय. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? आपल्याला यामध्ये ऑप्शनमध्ये जर विचारलं, हे असे ऑप्शन आले तर त्यामध्ये कोयना हे आपलं उत्तर असणार आहे. पहा, ऑप्शन क्रमांक दोन हा महाराष्ट्र, कोयना म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. आणि काही काही पुस्तकामध्ये पहा जायकवाडी हे उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज व्हायचं नाही, त्यामुळे लक्षात ठेवा जायकवाडी आणि कोयना यामध्ये फरक आहे आणि कोयना हे जे आहे हे आपल्या राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डॅश ही महाराष्ट्राची राजधानी असून डॅश ही उपराजधानी आहे. सरळ सरळ आपल्याला दोन डॅश दिलेत म्हणजे दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे. महाराष्ट्राची राजधानी आणि महाराष्ट्राची उपराजधानी असा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राची राजधानी आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे पहा नागपूर, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास किती होती? यावरती सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला काही काही ठिकाणी दोन हजार एक ची विचारला आहे, काही ठिकाणी दोन हजार अकराची विचारली आहे. तर जे काही प्रश्न असणार आहेत आपल्याला जनगणनेवर आधारित, हे पूर्ण प्रश्न आपल्याला दोन हजार अकरा या वर्षाचे येणार आहेत, कारण आपल्या भारतामध्ये जनगणना जी आहे ही दर दहा वर्षानंतर केली जाते आणि शेवटची झाली आहे पहा दोन हजार अकराला, त्यानंतर अद्यापही एकही झालेली नाही. त्यामुळे जेवढे काही प्रश्न आपल्याला असतील ते दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित असतील. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या होती पहा ऑप्शन क्रमांक चार, अकरा कोटी चोवीस लाख जवळपास एवढी होती, लक्षात ठेवा अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार अशी काहीतरी होती, पण या ठिकाणी जवळपास म्हणजे आपल्याला अकरा कोटी चोवीस लाख ही महाराष्ट्राची लोकसंख्या होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. यावरती प्रश्न आपल्याला विचारला होता पहा दोन हजार एकच्या जनगणनेनुसार, तर दोन हजार एक झालं तर दोन हजार एकच्या जनगणनेनुसार नऊ कोटी अडुसष्ट लाख इतकी लोकसंख्या होती महाराष्ट्र राज्याची. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चार.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे सर्वच्या सर्व पुस्तक प्रश्न आपण चौथीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकातून घेतलेले आहेत पहा भूगोलाच्या, आणि यातील जवळपास आपल्याला पोलीस भरतीसाठी सुद्धा प्रश्न विचारले जातात आणि जे टीईटी एक्झाम आहे त्यामध्ये सुद्धा हे खूप प्रमाणात प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ह्याचा जे आपण प्रश्न घेतलेले आहेत हे दोन हजार एकोणवीसच्या धर्तीवरती प्रश्न घेतलेले आहेत. तर महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी करण्यास जो काळ लागतो त्या एक दिवस म्हटलं जातं. तर ही पृथ्वीची डॅश गती आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न सरळ सरळ दिलेले आहेत. तर पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी मारण्यासाठी जो काळ लागतो तर त्याला दिवस असं म्हटलं जातं. तर ही पृथ्वीची कोणती गती आहे? तर ही लक्षात ठेवायचं, ही पृथ्वीची दैनिक गती आहे. म्हणजे दैनिक म्हणजे काय, तर दर दिवशी होणारी गती आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? या ठिकाणी आपल्याला शहरामध्ये दिलं आहे, मागच्या परीक्षेमध्ये कोणत्या जिल्ह्यात आहे असं आपल्याला विचारलं होतं, लक्षात ठेवा. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. पण जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये या ठिकाणी औरंगाबाद असा उल्लेख केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. औरंगाबाद हे जे आहे हे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था ही छत्रपती संभाजीनगरमध्ये येते. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी हे डॅश ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी या ठिकाणी कोणत्या प्रकारची ऊर्जा निर्मित केंद्र आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, तर पवन ऊर्जा निर्मिती केंद्र आहे पहा सातारा जिल्ह्यामध्ये चाळकेवाडी या ठिकाणी. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बहुतांश भूभाग बेसॉल्ट या डॅश खडकांनी बनलेला आहे. पहा, बेसॉल्ट हा जो आहे हा कशा खडकाचा प्रकार आहे, तर तो असतो पहा ऑप्शन क्रमांक एक अग्निज खडक किंवा अग्निजन्य खडकापासून महाराष्ट्राचा आपला भूभाग बनलेला आहे, जो की बेसॉल्ट अग्निजन्य खडकांनी बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? आतापर्यंत खूप भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. टीईटी जी दोन हजार एकवीस ला झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर या शहराला बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर प्रश्न कोणते कोणते विचारले जातात हे लक्षात ठेवायचंय. बावन्न दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगरचं जुनं नाव, तर लक्षात ठेवा जुनं नाव आहे औरंगाबाद. आणि जर आपल्याला प्राचीन नाव विचारलं तर प्राचीन नाव आहे पहा खडकी, लक्षात ठेवायचंय. त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज होऊन जायचं नाही. जर जुनं नाव विचारलं तर औरंगाबाद आहे आणि प्राचीन नाव विचारलं तर खडकी आहे आणि सध्याचं जे नाव आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस डॅश टेकड्या आहेत. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या पर्वतरांगा आहेत आणि त्याच्या पूर्वेला कोणत्या टेकड्या आहेत? तर लक्षात ठेवायचंय सातपुडा पर्वतरांगा आणि गाविलगडच्या टेकड्या आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेला गाविलगडच्या टेकड्या आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची सुमारे किती मीटर एवढी आहे? पहा, या ठिकाणी प्रश्न आहे मीटरमध्ये लक्षात ठेवायचे, मीटर सेंटीमीटर यामध्ये अजूनही विद्यार्थी मित्रांनो चुका करतायत. तर सह्याद्री पर्वत जे आहे त्याची सरासरी उंची जर म्हटलं गेलं तर ती आहे पर्याय क्रमांक दोन नऊशे मीटर एवढी. किती? नऊशे मीटर एवढी सरासरी उंची आहे सह्याद्री पर्वताची. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणून ओळखले जात होते? पहा, ब्रिटिश लोक जे होते ते पूर्वी जिब्राल्टर असं कोणत्या किल्ल्याला म्हणून ओळखत होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणजेच कोणतं? रायगड हा किल्ला जो होता त्याला ब्रिटिश लोक जिब्राल्टर म्हणून असं ओळखत होते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील उतार डॅश असून पूर्वेकडील उतार डॅश आहे. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला दोन रिकाम्या जागा एकाच प्रश्नामध्ये विचारलेल्या आहेत. तर सह्याद्री पर्वताचा पूर् पश्चिमेकडील जो उतार आहे तो तीव्र आहे आणि तो पूर्वेकडील उतार जो आहे तो मंद आहे, म्हणजेच तीव्र आणि मंद. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील उतार जो आहे तो तीव्र आहे आणि पूर्वेकडील उतार जो आहे तो कसा आहे तर तो आहे पहा मंद. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अस्तंभा हे शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पहा, अस्तंभा हे जे शहर आहे हे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये स्थित आहे अस्तंभा शिखर. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश होते व रुंदी उत्तरेकडे डॅश आहे. पहा, या ठिकाणी देखील आपल्याला दोन रिकाम्या जागा विचारलेल्या आहेत. तर काय होतंय, कोकण प्रदेशाची जी उंची आहे ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना कमी आहे आणि रुंदी उत्तरेकडे कशी आहे तर उत्तरेकडे जास्त आहे. म्हणजे आपला पर्याय किती असेल, कमी आणि जास्त. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगर रांगांच्या दरम्यान डॅश या नदीचे खोरे स्थित आहे. पहा, सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगर रांग यांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? तर या तिघांच्या दरम्यान लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार, तर तापी नदीचं खोरे आहे. आणि तापी ही जी आहे ही पश्चिम वाहिनी नदी आहे, राज्यामधली आपल्या पश्चिम वाहिनी नदी आहे पहा तापी नदी. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जायकवाडी येथील धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आलेले आहे? पहा, जायकवाडी या ठिकाणचे जे धरण आहे त्या धरणाच्या जलाशयाला कोणतं नाव दिलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक एक, तर नाथसागर हे जे धरण आहे हे जायकवाडी नाथसागर जलाशय जो जायकवाडी धरणावरती स्थित आहे. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास डॅश एवढा कालावधी लागतो. हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. पहा, पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा म्हणजे एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागतो? तर त्याला लागतात पहा तीनशे पासष्ट तीनशे सहासष्ट दिवस, म्हणजेच आपण त्याला एक वर्ष असं म्हणतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? आणि आतापर्यंत पोलीस भरतीला हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला तलाठी भरतीला सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे, वनरक्षक भरतीला सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन, तर आंबोली हे जे ठिकाण आहे या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रावरून कोणते वारे वाहतात? पहा, कोणत्या काळामध्ये? जून ते सप्टेंबर या काळामध्ये महाराष्ट्रावरून वाहणारे वारे कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर नैऋत्य वारे हे जे आहेत हे जून ते सप्टेंबरच्या काळामध्ये महाराष्ट्रावरून वाहत असतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा भूगोल विषयाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याला जाऊन आपण जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.